आम्ही गोव्याला कामाला गेलो होतो आणि जेव्हा टाइम झाला तो डायरेक्ट शिवाजा गाडी करायला लागला, ठाकरे कोळपट कुठे गेले आणि म्हणत होते बाकीचे ठाकर कुठे गेले आहे घालायला.
कोण म्हणत होतं?
तो बबन मुळे, त्यांचा वडील.
त्यांचे वडील म्हणजे कोणाचे?
ते समीर मुळे.
तुम्हाला कोणी नेलं होतं? तुम्हाला कामाला कोणी नेलं होतं?
शंकर काळे.
शंकर काळे.
तो शंकर काळे मध्ये होता मुकदम येतो. त्याने आम्हाला फोन केला का कामाला या. म्हणलं मी पण विचारलं पहिलं मालक चांगला आहे का, काम कसं आहे? ते म्हणले काम चांगलं आहे, या कामाला 215 एक दिवसाचं काम आहे, 20-22 दिवस भरतील दोन.
कसलं काम होतं काय?
पूल होते, 200 फुटाचं पूल खाली.
बरं, मजुरी वगैरे काय ठरली होती?
मजुरी 700 रुपये रोज ठरली होती.
हां, मग त्यानंतर काय झालं?
त्यानंतर काय नाही, ते आम्हाला शिवीगाळ केली, मग आम्ही निघून आलो तिथून.
शिवीगाळ म्हणजे काय नेमकं काय?
ते म्हणले ठाकरे कुठे गेला आहे घालायला असं म्हणले, म्हणून आम्ही काम सोडून आलो निघून.
काय सांगाल पुढं?
हा, जातीवरून दिले होते. कुठे गेले आहे घातले ते ठाकर कोळपट त्यांच्या बघत होते, बाकीचे कुठे गेले.
आज तुम्ही आता लांडे साहेबांकडे आलेत, आपली मागणी काय असेल?
लांडे साहेबांनी पैसे काढून द्यावा आमची मजुरीचे.
अच्छा, लांडे साहेब, ही मंडळी आपल्याकडे आलेले आहेत, तर आपण यांना काय विश्वास द्याल?
नक्कीच हे माझे ह्या लोकांवर जो अन्याय झाला आहे, त्यांनी गोव्याला 1 महिना 6 दिवस काम केलं आहे. मग अशी मी आता फोनवरून मी त्या काय नाव तुझं? समीर मुळेची मी फोनवर बोललेलो आहे. तो म्हटलाय 15 तारखेला पैसे देतो, पण आता आम्ही तसे पोलीस डिपार्टमेंटला खबर देतो आणि 15 तारीख आम्हाला नको आहे, आम्हाला 15च्या आतमध्ये पैसे पाहिजे. त्यांचे पोरलेकर आता घरामध्ये आई वडील उपाशी आहेत आणि अशी ही गरीब पोर आहेत, म्हणजे हातावर पोट आहे यांचा. हे महिनाभर तिकडे गेले तर अजूनही तो म्हणतो 15 तारखेपर्यंत थांबा. आज त्यांना बाजारला काय नाही.
नाही, महिना होऊन गेला ना, आम्ही महिना होऊन गेलाय.
पाच सहा तारखे दिले. त्याच्या तारखेचं नुसतं तारखे देतोय. 30 तारीख दिली, 30 तारखेला नाही, परत 3 तारीख दिली, 3.
ह्या लोकांवर जो अन्याय झाला आहे, त्यांनी गोव्याला 1 महिना 6 दिवस काम केलं आहे. मग अशी मी आता फोनवरून मी त्या काय नाव तुझं? समीर मुळेची मी फोनवर बोललेलो आहे. तो म्हटलाय 15 तारखेला पैसे देतो, पण आता आम्ही तसे पोलीस डिपार्टमेंटला खबर देतो आणि 15 तारीख आम्हाला नको आहे, आम्हाला 15च्या आतमध्ये पैसे पाहिजे. त्यांचे पोरलेकर आता घरामध्ये आई वडील उपाशी आहेत आणि अशी ही गरीब पोर आहेत, म्हणजे हातावर पोट आहे यांचा. हे महिनाभर तिकडे गेले तर अजूनही तो म्हणतो 15 तारखेपर्यंत थांबा. आज त्यांना बाजारला काय नाही.
नाही, महिना होऊन गेला ना, आम्ही महिना होऊन गेलाय.
पाच सहा तारखे दिले. त्याच्या तारखेचं नुसतं तारखे देतोय. 30 तारीख दिली, 30 तारखेला नाही, परत 3 तारीख दिली, 3 तारखेला पण नाही दिले. आता 12 तारीख म्हणतो.
आज त्याच्या घरामध्ये खायला लागतं, आज बाजार नाही तुमच्या घरात. इतकी वाईट त्यांची परिस्थिती आहे. मी त्याच्याशी आता फोनवर बोललो त्याच्याशी, तर तो म्हणतो 15 तारखेला मी देतो. म्हणजे आम्ही रेकॉर्डिंग केलेलं आहे, ती बातमी होईलच.
साहेब, समजा जर त्यांनी 15 तारखेला नाही दिलं तर आपली भूमिका काय असेल पुढे?
नाही, त्यांना पैसे जर दिले नाही तर आम्ही आंदोलन करू आणि या गरिबांना मी पैसे मिळूनच देणार. त्याने 15 तारीख त्यांनी सांगितले, पण मला 15च्या आत पैसे लागतील. मी आता DYSP साहेबांना जाऊन भेटणार आहे, पोलीस स्टेशनला घेऊन मी जाणार आहे. आणि म्हणून हे कष्टाचे पैसे आहेत, गोव्याला घेऊन गेला तिकडं, उपाशी तापाशी यांनी काम काढलाय. रात्री 10-10 वाजता कच्चा माचा भात शिजून त्यांनी.
काय शिजतच नाही, काय कालवण नाही शिजत, चपात्या पण जळलेल्या काय?
कच्चे बटाटे होते.
सगळं काय काय
कच्चे बटाटे त्यांना एक महिनाभर खाऊ घातलेत आणि आज तो आज आज उद्या उद्या सांगतोय, म्हणून हे असं कर. आणि त्यांनी कबूल केले आता, फोनवरून आम्ही रेकॉर्डिंग केले का मला त्यांचं देणं आहे एक महिन्याचं. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पतीनं त्याच्याकडून कसे, याच्याकडे रेकॉर्डिंग आहे सगळी, सगळे पुरावे आहे. त्याच्यामुळं मी आता मीडियाच्या माध्यमातून, मी खरं तर आदिवासी वादळ न्यूजच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेन, गरिबांच्या पैसे बुडवणाऱ्याला कुठल्याही मीडियावाल्याने माफ करू नका, कुठल्याही पोलीस डिपार्टमेंटने त्यांना सहकार्य करू नका, कोणी का असेना. उद्याला जर एखाद्याच्या कष्टाचे मजुरीचे आज गोव्याला जाऊन ते लोक आज समुद्रामध्ये ना, खाडीमध्ये त्यांनी काम केले रात्रीचं वित्रीचं.
एवढ्या पाण्यात उन्ही असल्यात आम्ही.
याच्या न गेलो तरी दवाखान्यात नाही.
गेलो हाताचं हे काय तरी दवाखान्यात पैसे पण नाही दिले.
स्वतःनीच दवाखान्यात.
स्वतःच गेला का दवाखान्यात?
हा, दवाखान्यात स्वतः गेला.
आणि आज ही खरं तर खामगावच्या मांगणेवाडीची पोरं आहे ठाकर समाजाची. मग त्याला असं वाटलं हे आठ जण आहेत का बुवा हे ठाकर समाजाचे आहेत, हे आदिवासी आहेत, त्यांना जातीवादक बोलून त्यांना तिथून हाकलून दिले. आणि मला आता फोनवर काय बोलला का ते काम सोडून का निघून आले, मी 6,000 काम पैसे देणार नाही. आणि ही पोरं काय सांगतात, आम्हाला जातीवादक शिवीगाळ केली, आम्हाला दमदाटी दिली.
हा, काम सोडून आलो आम्ही.
काम सोडून आले, त्यांना म्हणलं तुम्हाला खाली टाकील, हे तर खाली तुम्हाला दडपून टाकील इथं म्हणतो.
आम्हाला वाळूच्या गोण्या घेऊन खाली उतरवायचं खाली पाण्यामध्ये.
वाळूच्या गोण्या घेऊन?
हा, असं हाताला बाहेर करायचं हा, एवढ्या पाण्यात राहायचो आम्ही खाली गोणी रचायला.
कुठं खाडीमध्ये? म्हणजे अशा प्रकारचे ठेकेदार असतील, कोणी काम करून घेतो, ठेकेदार आहे का?
हा, ठेकेदार.
असे ठेकेदार कोणी असतील आणि जर गरिबांची मजुरी बुडवणार असेल आणि त्यांना खाली ढकलून देईल, जातीवाद करणार, त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही करणार आहे. मी आता लगेच पोलीस स्टेशनला जाणार आहे आणि तिथून त्याला फोन करू, आम्हाला 15 तारीख नाही काय पाहिजे, आम्हाला आजच्या आज पैसे पाहिजे. त्याला पोलीस डिपार्टमेंट बोलून घेतील, त्याच्यावरती पोलीस डिपार्टमेंट काय कारवाई करते करलच. आणि त्यांनी तिथून त्यांना दमदाटी देऊन शिवगाळी करून हाकलून लावले. आणि म्हणून असं इथून पुढच्या भविष्य काळामध्ये
जेवलो पण नाही, आम्हाला शिव्या दिल्या म्हणून आम्ही जेवलो पण आम्ही 25ला निघालो तिथून.
कधी आले तुम्ही तिथून? म्हणजे इतकी वाईट अवस्था असून त्यांना आज तुम्ही आता मांगणेवाडीला कुठे राहता?
ठाकरवाडी.
मोठी वाडी का बारकी वाडी? मोठी वाडीत राहता ना? ठीक आहे, तुम्ही माझ्याकडे आल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आपण न्याय मिळवून देणार, तुमचा एकही रुपया राहणार नाही. आपण आपल्या पद्धतीनं पैसे वसूल करू. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो, कुठल्याही बी ठेकेदार असेल, बागायतदार असेल, कुणाचंही असं गरिबाचे कष्ट केलेले पैसे बुडवू नये आणि जो कोणी बुडवील त्याला माझ्याकडे सुट्टी भेटणार नाही, एवढं मी इशारा देतो. धन्यवाद.
आम्ही समीर मुळे बोलताय का? हा, कुठून बोलताय आपण साहेब?
हा, मंचरवरनं बोलतोय. आता इथं माझ्याकडे जवळजवळ 30-40 लोक आलेले आहेत. DYSP ऑफिसवरनं बोलतो, जुन्नरवरनं. नंतर त्यांचे नेते मंडळी आलेले आहेत, गुन्हा दाखल करा म्हणताय. तर ते त्या लोकांची काहीतरी 2-2.5 लाख रुपये राहिले, का देऊन टाकत नाही तुम्ही? 15 तारखेच्या आत पैसे भेटतील.
आले तर 150 आले.
हा, नाही मग तुम्ही एक चेक देऊन टाका ना त्यांना.